अपडेट आहे की सितेवाडी या ठिकाणी असलेल्या सप्तशृंगी पेट्रोल पंप जो आहे त्या पेट्रोल पंपाचं जे समोरचं जे वॉशरूम आहे त्या वॉशरूममध्ये बिबट्या होता. एक महिला त्या ठिकाणी वॉशरूमसाठी गेली आणि सुदैवाने ती बचावली आहे. आपण त्या ठिकाणी जात आहोत. ते बाथरूमच्या ज्या ठिकाणी बिबट्या बसला होता आपण ते सगळे दृश्य आपण तुम्हाला दाखवत आहोत. पाहू शकतो आपण हा सगळा जो भाग आहे या ठिकाणी बिबट्याचा वावर आणि हे जे बाथरूम आहे याच्यामध्येच हा तो बिबट्या आतमध्ये बसला होता. हे सगळे दृश्य आपण पाहतो या ठिकाणी. हे लेडीज बाथरूम आहे आणि ह्या बाथरूममध्ये हे त्याचे ते पंजे आहेत, बघू शकता आपण हे सगळ्या गोष्टी. या ठिकाणीच हे सर्व त्याचे पंजे आहेत. ह्या ठिकाणी त्याचं वास्तव्य होतं. हे बघा, अशा ठिकाणी जर बिबट्या येऊन राहत असेल तर सुरक्षितता काय आहे हे सगळ्या बाबी आपण बघू शकतो. ती महिला थोडक्यामध्ये बचावली. हे त्याचे हे पंजे आहेत, पाहू शकतो आपण. हे बघा, ह्याच ठिकाणी तो बसला होता आणि ती महिला या ठिकाणी आली वॉशरूमसाठी, पण ती बचावली आहे. तिच्यावर कुठलाही त्यांनी हल्ला केला नाही. नंतर या ठिकाणी स्थानिक जे होते त्यांनी थोडा आरडाओरडा केल्यानंतर बिबट्या इकडच्या बाजूला निघून गेला आहे. तातडीने वन विभागाने याकडे लक्ष देऊन तातडीने या ठिकाणी पिंजरा लावावं. जर ह्या अशा जर सार्वजनिक ठिकाणी पेट्रोल पंपावरती जर बिबट्या येऊन थांबत असेल तर ही किती मोठी बाब आहे ही आपण लक्षात घ्यावी. त्यांचे काही लाईव्ह फुटेज आपल्याला पाहायला भेटेल का बघूया आपण. ह्याच ठिकाणी ह्या पाठीमागच्या बाजूला हा बिबट्या इकडे गेलेला आहे. त्याचे देखील आपल्याकडे व्हिडिओ आले आहेत, आपण ते पण तुम्हाला दाखवणार आहोत. पण मानवी वस्तीच्या बरोबरच ह्या ठिकाणी लोकांची गर्दी जास्त असते. त्या ठिकाणी आज बिबट्या या ठिकाणी वास्तव्य करतोय, याकडे वन विभागाने लक्ष द्यावं आणि तातडीने पिंजरा लावून त्याला जेरबंद करावा अशी मागणी त्या ठिकाणी केली आहे.